Chandrapur जिल्ह्यातील वरोरा तालुक्यातील पिंपळगाव मारुतीसह पंचक्रोशीने अक्षय निकुरे अमर रहेचा जयघोष करत आपल्या सुपुत्राला अंतिम निरोप दिला. काश्मिरात पुंछ जिल्ह्यात सैन्य वाहन दरीत कोसळण्याच्या घटनेत त्यांचा मृत्यू झाला. दोन हजार अठरा साली मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये लान्स नायक असलेल्या अक्षयचा लहान भाऊ देखील याच बटालियनमध्ये देशसेवा करीत आहे. आज सकाळी नागपूरहून सैन्य वाहनाने अक्षयचे पार्थिव त्याच्या मूळ गावी पोहोचले. त्यांच्या अंत्यदर्शनासाठी एकच गर्दी उसळली होती. बटालियनच्या वतीने संपूर्ण सैन्य इतमामात अंतिम मानवंदना देण्यात आली. पिंपळगाव मारुती गावातील स्मशानभूमीत पार्थिवाला बटालियन प्रशासन आणि ग्रामस्थांच्या वतीने पुष्पचक्र अर्पण करण्यात आले. चितेला अग्नी देताच अमर रहेच्या गगनभेदी घोषणा देत गावच्या सुपुत्राच्या देशसेवेचा जय जयकार झाला. अक्षय निकुरे यांच्या हौतात्म्याने परिसर आणि जिल्ह्याची मान उंचावल्याची भावना यावेळी व्यक्त झाली.
गार्ड उल्टा सस आईना चलेगा आईना मुड़।
गार्ड बाएं से धीरे चल।
आ जाओ सर, साइड चलो, रास्ता छोड़ो.
हात पकडा रे.
हात काढ, हात काढ.
बाजूला.
आज या ठिकाणी अक्षय दिगंबर निकुरे हे पिंपळगाव येथील रहिवासी असून आपण बघितलं असेल की जम्मू काश्मीर येथे त्याला वीरमरण प्राप्त झालं.
कमीत कमी पन्नास कदम दुरीवर सर्वांना उभे करा. स्टेज आणि ज्या ठिकाणी चिता बसली आहे त्या ठिकाणी रायफल फौजीला अंतिम सलूट सलामी सलूट देण्यासाठी जागेची आवश्यकता असते.
आज अक्षय आणि निलेश हे दोनही भाऊ देशाच्या सेवेत कार्यरत होते, पण देशाची सेवा करत असताना त्याला वीरमरण प्राप्त झालं आणि तो शहीद झाला.
फायर थोडी तिथे उभी करावी लागते, त्यामुळे तिथे सर्वांनी दुरून राहावं, कारण ती खरी श्रद्धांजली असते आमच्यासाठी.
आजचं या दुःखातून त्याच्या कुटुंबियाला, त्याच्या आप्तेष्टांना सगळ्यांना सावरण्याचं सामर्थ्य ईश्वर देव अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. अक्षयने केलेली सेवा देशासाठी आणि आमच्या सगळ्या मतदारासाठी कायम लक्षात राहणारी, स्मरणात राहणारी आहे. आज अक्षय शरीराने जरी आपल्यात नसला तरी त्याने केलेलं कार्य, देशासाठी केलेली सेवा ही सदैव आमच्या स्मरणात राहणार आहे. त्याच्या आत्म्यास शांती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.